ganpati बाप्पा मोरया. हे बघा मित्रांनो, स्वराला खरोखर आता रडू आलेले बघा. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 5 दिवस झाले ganpati बाप्पा आपल्याकडे आगमन, ganpati बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आजचा 6वा दिवस आहे. आणि या 6व्या दिवशी आज आपल्याला ganpati बाप्पा निरोप देणार आहेत, कारण आज गौरी visarjan आहे आणि ganpati visarjan सुद्धा आहे. तर आपला लालबागचा राजा ganpati आज आरासमध्ये बसलेला आहे आणि आपण आपल्याला आज ते निरोप देणार आहे. तर बघूया आपली पुढची वाटचाल. आता मखारीतून आपण ganpati खाली घेणार आहोत. आपली आरती झालेली आहे आणि उत्तर पूजा सुद्धा झालेली आहे. तर आपण बघूया आता ganpatiला आपण खाली घेऊया, कारण आज आपल्याला ganpati बाप्पा त्यांच्या गावाला जाणार आहेत. त्यामुळे आपण आता ganpati बाप्पाला इथून मखरातून आरासमधून हलवणार आहोत. चला भेटूया आता पुढच्या आपल्या सुरुवातीला. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया.
बाप्पा चालले गावाला, आज आपण निरोप देतो बाप्पा. चला, ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया,
1 2 3 4 ganpatiचा जय जयकार. ganpati बाप्पा मोरया, ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
घ्या. मोरया, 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 मोरया.
मित्रांनो, पाऊस जोराचा पाऊस चालू आहे आणि ganpati बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही डायरेक्ट गाडीमध्ये बसलो आणि आता नदीच्या किनारी आलेलो आहोत.
नाही.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, कळतै मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा ganapati. सागर सारा उचलून हसतै रूप तुझ छळतै मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा ganapati.
चला आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे मित्रांनो, निघूया आता घरी जायला. इकडे ते काढून पकड. हा ए गण्या, ए ह्यो आमचा गण्या, गण्या दादा झाला विसर्जन. चल रे अजय, चल घरी. चला आता. गण्या मोरया. चला तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. थोडी मंडळी आहेत, बराच वेळ झाला आणि पावसाने जोरदार हजेरी लावली होती, जोरदार पाऊस पडत होता, त्याच्यामुळे लवकरच आटपलं आणि भरपूर गर्दी होती. चला जाऊया आता घरी आपण. तर मित्रांनो, आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलेलो आहे आणि आरास बघा तर तुम्ही खाली दिसते बघा किती भरून गणपती बाप्पा असतो, किती भरून असतो आणि पूर्ण आरास आज खाली होईल बघा. आणि इकडे आमची स्वरा, मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, <laughs> स्वरा खूप भावूक झाली होती.
खूप भावूक झाली, म्हणजे ती रडली होती आणि तिला माहिती, आज तिला माहिती झालं का ganapati पुढच्या वर्षी सुद्धा येणार आहेत. तर मित्रांनो, ganapati बाप्पा जसा घरातून बाहेर काढला तसं पावसाने जोरात सुरुवात केली पडायची आणि कसं तरी गाडीमध्ये बसवलं आणि ganapati बाप्पा गेला नदीबरोबर आम्ही गेलो आणि तिथे सुद्धा आणखी जोरात पावसाने सुरुवात केली आणि सगळी गडबडच झाली आणि आरती पण थोडी घाईगडबडी झाली कारण पावसात तेवढा जोरात पडत होता, त्याच्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ घेता नाही आले. हे बघा मित्रांनो, स्वराला खरोखर आता रडू आलेले बघा किती रडले. अरे गेला बाप्पा, स्वरा बाप्पा गेला. तो पुढच्या वर्षी परत येईल, तुला माहिती ना, पुढच्या वर्षी परत येईल बाप्पा. काय येईल ना परत? हा बोल ganapati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
<laughs> फुल इमोशनल झाले ना स्वरा. अरे बाप्पा कसा पाहुणा आल्यानंतर जातो. हा, तू कुठे गेल्यानंतर कशी पाहुणे आल्यानंतर तू घरी येते आपल्या, तसं बाप्पा त्याच्या गावाला गेला काय, बाप्पा गावाला जाईल आणि पुढच्या वर्षी परत येईल आपल्या घरी काय. हा बरे, रडायचं नाही. चला चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये. ganapati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
Tata bye bye. आज व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye.
Bye bye.